अ, दादा नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
तुमचं पहिलं नाव सांगा, परिचय द्या थोडक्यात.
किसन धुरकरी, राहणार येवरा, जिल्हा जालना.
आज अर्जुनला घेऊन तुम्ही कुठं म्हणजे बिनजोडला कसं नियोजन वगैरे कसं झालं होतं?
आम्ही पहिल्यांदा सेकंद काटा खेळायचे नागपूर, आमचे सगळे जालना, संभाजीनगर, इकडे तिकडे. मग बापू आंबेकर वडके आपले, ते म्हणले तुम्ही आमच्या इकडे या. त्याच्या नियोजनाखाली आलो तर ते आपलं राऊंडचा तीन फेऱ्याचा खेळ असतो, त्याच्यात बी बरेच नंबर केले. त्याच्यानंतर ते म्हणले आता आपण मुंबईत बिनजोडला जाऊ. सगळं बापूच्याच नियोजनाखाली चालतं आपलं.
आज अर्जुन बरोबर झऱ्याचा पाखरा होता, तो पण एकदम टॉपला पळतोय वास.
टॉपचा गोरा आहे हा.
हां, तर आजचं नियोजन वगैरे कसं होतं, काय सांगशाल?
ते बापू आणि हे इथं शेठ आहेत, त्याच्या दोघीच्या हिशोबाने झालं होतं. रात्री मला फोन केला होता, मी जालन्याला होतो.
हां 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 हां
ते म्हणले तुला यावं लागत.
जालन्यावरून आले तुम्ही आज.
हा, रात्री जालन्याहून आलो.
हम्म, हम्म, हम्म. गाडी कोणती होती, छकडा होता का नाशिक रिंगी होती काय?
नाशिक रिंगी.
नाशिक रिंगी होती.
हा,
काय सांगा, कशी पडली गाडी बिनजोडला?
गाडी एक नंबर पळाली, गाडी टॉपला पळाली, गाडीची काही अडचण नाही.
हां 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 सकाळी फेरा काढला होता ना,
हा, सकाळी एक फेरा टाकला होता.
त्यावेळेस कशी पळली होती काय?
गाडी सकाळी बी टॉपला पळाली होती ना.
फेरा का काय का का कारण होतं, काय काढला फेरा?
फेरा म्हणजे हेच, आता बैल पाच सहा वाजेपासून घरी होता, बस सराव त्याला, हातपाय मोकळे केले त्याचे, म्हणजे आपल्याला दुपारच्या फेऱ्यात अडचण यायला नको, काही कमी समजा रमी.
हां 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 हां
तसं बापूकडे बैल आल्यापासून बैल खूप धावतोय, बैलाची काही अडचण नाही.
हम्म, हम्म, हम्म.
सगळं बापूच्या नियोजनाखाली चालतं आपलं.
आता अर्जुन द- दातात कसं आहे, आदत आहे का?
आदत आहे, आदत आहे काय हे पा.
आदत आहे ना? हां. आणि पाखऱ्या, पाखऱ्या याच्या आधी तुम्ही कधी म्हणजे पळवला होता का काय?
हा हा, पाखऱ्या पळावला होता ना बुलेटच्या मैदानाला.
बुलेटच्या मैदानाला हीच गाडी पळवली होती का?
हा हा, त्या रोजी एक नंबर केलता.
हां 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 त्याच धर्तीवरती आजचं नियोजन होतं बिनजोडचं.
हा, ते बापू समजा आपल्याला काही एवढं नॉलेज नाही, बापू सगळं नियोजन करते, बापूच्या नियोजनाखाली आपलं चालतंय.
हां हां
आता आमचं वयच किती या क्षेत्रात,
तरी किती वर्ष झाली या क्षेत्रात आहे, काय सांगशाल?
सम- समजा मला सरासरी चार वर्ष झाली.
चार वर्ष.
हा
चार वर्षात अं, म्हणाय कमी कालावधीत चांगलं नाव केलं तुम्ही म्हणायचं.
हा,
तर अर्जुन बरोबर अजून किती बैल हाणतात इकडे काय?
अर्जुन बरोबर असा एक बी बैल नाही आमची काढा समजा सेकंद काट्यातला की हा बैल हाकालला नाही.
हां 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 हां
पुरे जे एक नंबरला पळत आहे का ते पुरे बैल आणले. पुन्हा आपल्या बापूची झाल्यापासून बापूच्या हिशोबाने इकडे जे बैल आहे समजा आपले तीन फेऱ्याला राऊंडला पळणारे
हां हम्म.
पुरे पुरे बैल बापून पेऱ्यात लावले, सगळ्या बैलात बैल हाकेला.
आता ते म्हणजे पाखऱ्या पण वासरूचे बिनजोडला आज पळाले तुम्ही, चांगली म्हणजे गाडी चांगली पळाली, गुलाल झाला, काय आनंद काय सांगशाल?
हा हा हा, आनंद आता शेवटी इतके जालन्याहून जर चारशे पाचशे किलोमीटरहून येऊन जर गुलाल होतो म्हणजे आनंद थोडा थोडाच होणार आहे.
कधी निघाले होते तुम्ही जालन्यावरून काय?
अं, रात्री आठ वाजता निघलो होतो.
हा, म्हणजे बसनी बसले होते, ट्रॅव्हल्स ट्रॅव्हल्सनी बसले, सकाळी इथं उतरले.
नाही, ट्रॅव्हल्स हा हा, कल्याणला हे आपले सचिन शेटणे का त्यांनी न्यायला आले ते सकाळी कल्याणला.
हां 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 आता अर्जुन तर पळतोय, पण याच्या व्यतिरिक्त अजून भरपूर तुम्ही बैल पळवली, तुम्हाला असा आवडलेला कोणता बैल काय सांगशाल?
पळतो. पहिला बैल म्हणजे अर्जुनच, कारण की सगळ्यात कमी वयात आणि कमी काळात नाव गाजलेला बैल म्हणजे आपला अर्जुन.
हां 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 अर्जुन हां.
हां, तसे आमच्याकडे पहिले बैल समजा पळले, पण दोन दात झाल्यावर चार दात झाल्यावर फक्त हाच आदतमध्ये सगळीकडे पळाला.
हम्म, हम्म, हम्म.
सेकंद काट्याला पळाला, बिनजोडला पळतो, तीन फेऱ्यात पळतो.
बिनजोडला काय अर्जुन याच्या आधी कुठं पळाला होता काय?
ते मैदान नाही सांगता याचं, पण दोनदा आलतो आम्ही बिनजोडला.
हम्म, हम्म. इकडे चालले होते मुंबईला, आणि मुंबईला अर्जुन बिनजोडला पळाला याच्या आधी.
हा हा
हां हां म्हणजे तुम्हाला थोडक्यात बिनजोडचा अनुभव आहे म्हणायचं.
हाय हाय.
हम्म, हम्म. काय होतं आता एवढं मोठं नियोजन असतं आणि त्यात गुलाल झाल्यावर लोकांच्या प्रतिक्रिया असतात, ते काय सांगशाल?
हां, नाही गुलाला जे नाही, बापूचं नियोजन नियोजन असतं.
बापू वगैरे काय बोलले काय? हां हां
बापून समजा पुन्हा हे आपले शेठ आहेत,
हां हां हां
नाव काय तुमचं?
हम्म, हम्म, हम्म.
हां, संदीप भाई, त्याचे नियोजन राहतं इकडं.
आज हां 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 त्यांच्या नियोजनातच तुम्ही आले म्हणायचं नाही.
हां, त्याने रात्री हे केलं.
हं. शुभेच्छा तुम्हाला. आता हा म्हणजे इथून पुढं अर्जुनचं नियोजन कुठे आहे का आता, कुठं दिसणार आपल्याला?
आता समजा दोन तारखेला बिनजोडला दिसणार.
हां हां दोन तारखेला म्हणजे इथंच थांबणार तुम्ही?
हा,
आणि थोडक्यात तीन तारखेला जे बोरचं मैदान आहे तिथं बहुतेक अर्जुन नसेल,
राहणार राहणार पाच तारखेला. पाच.
पाच तारखेला दिसणार म्हणायचं. शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचाल.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज पाखऱ्या भरपूर लांब बिनजोडला घेऊन आले, कसं नियोजन वगैरे होतं काय सांगशाल?
होय, नियोजन अं, घाटावर झालं होतं. एक मैदान गाडी पळली होती, तसंच नियोजन म्हणलं इकडे मुंबईत पळवायचं, ते झालं नियोजन.
हां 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 हा तिकडं एक नंबरचे मानकरी होते बुलेटचे, जवळजवळ चांगले म्हणजे मोठ्या मैदानात राहिली होती.
हो, तिकडे एक नंबर. होय. हम्म.
कशी पळाली गाडी वगैरे काय सांगशाल?
गाडी घाटावर अशी तर जास्त पळाली.
म्हणजे थोडक्यात पब्लिक मुळे बैल जास्त पळाली, काय सांगशाल अनुभव?
नाही, असं काय नाही, बैल चारी खांदे पाहिजे, कुठला कुठल्या पण खांद्यानं पळतोय, त्यामुळे काय गाडी पळायचा काय विषय येत नव्हता.
हां हां हां
आणि गाडी जोण्याला दोन लागून लय पळतोय.
हम्म. आता सकाळी फेरा काढला होता त्यावेळेस काय वाटलं होतं?
हो, सकाळी फेरा काढला त्यावेळेसच गाडी आमची लय पळाली होती, म्हणजे ड्रायव्हरला हाणायला येत नव्हती एवढी गाडी पळत होती.
हां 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 सगळ्यांचं म्हणणं होतं का भरपूर अति स्पीड लागली गाडीला.
हम्म. नाही, गाडी मापाचीच पळाली. गाडीला कसं लय अंतर बी टाकलं नाही, जेवढी गाडी दुसरी पळली तेवढीच गाडी पळाली.
हम्म हम्म हम्म. बाकी पाखऱ्याबद्दल काय सांगशाल आता? बघ
पाखऱ्या काय चारी खांद्यानं पळते, पाखऱ्याचं काय सांगायचं.
तरी पण मुंबईला ह्याच्या आधी कधी आणला होता पाखऱ्या का?
नाही, पहिल्यांदाच आणलाय मुंबईत, पहिलीच वेळ.
पहिलीच वेळ आज, पहिलीच बिनजोड आणि पहिलाच गुलाल म्हणायचं.
पहिलाच पहिलाच बोला.
पाखऱ्याने इकडं पण चांगले यश म्हणायचं थोडक्यात नाही का?
होय,
काय ड्रायव्हर वगैरे कसं काय वाटलं तुम्हाला?
ड्रायव्हर वगैरे त्यांचा होता. ड्रायव्हर काय आम्हाला कोण बी असं चालते, कुठला पण काय कसा पण आणणार असं चालते.
हां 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 हम्म हम्म.
हम्म.
तर पाखऱ्याचं आगामी नियोजन कसं असणार आहे काय?
बघू आता काय पुढचं काय करणार.
हां हां बाकी अजून काय सांगशाल, कधी निघाले होते, काय नियोजन कसं केलं?
चार पाच दिवस झाले येऊन.
इ- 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 इथंच आहे म्हणजे चार पाच दिवसापासून इथंच आहे.
हा, इथं झाले. हम्म.
आता परत दोन तारखेला हीच गाडी पळणार आहे काय कसं?
हा, दोन तारखेला हेच पळवणार. बघू, अजून काय नियोजन नाही तसं, कसं दिवस येतील तसं पळवायचं, त्याला काय.
हा हा हा. आणि घाटावर कसं नियोजन असणार आहे आता काय पाखराचं?
घाटावर बघू अजून, इथं इथं जर मुंबईत तर आता आलोय, मुंबईत एक दोन मैदान करणार, परत घाटावर जाणार.
हा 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 हा.
हम्म.
काय बदल वाटतो का पाखरात तिकडच्या वातावरणात आणि आता इकडे चार पाच दिवस झाले म्हणताय?
नाही, वातावरण त्याला सूट झालं मुंबईचं पण.
हा हा हा
आम्ही त्यालाच बोलतो वातावरण बैल खाते बिते काय, पण व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
हा. हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
म्हणजे सगळं त्याचे म्हणजे जो आहे व्यवस्थित चालू आहे, दिनचर्या ती सगळी व्यवस्थित चालू आहे.
हम्म. हम्म. चालू आहे. हम्म.
अं, दादा काय सांगशाल पाखराबद्दल?
नाही, बैल खूप चांगला आहे, आवडला आम्हाला.
हा हा हा
घाटावरती पण त्याची आम्ही शर्यत बघितली आणि इथे पण खूप चांगला पळाला.
हा हा हा.
दा- संदीप दादा नेहमी बोलतात की राणाच्या आशीर्वादाने आम्हाला दुसरी बैल येऊ दे आमच्या दावणीला, आणि शेवट तसंच होतंय आणि चांगली चांगली बैल आमच्या दावणीला येतात आमच्या राणा बैलाच्या आशीर्वादाने.
हम्म, हम्म, हम्म. हा हा. तर अजून म्हणजे इकडं बिनजोडचं कसं नियोजन असणार पाखऱ्याचं आता, कारण तुमच्या नियोजनात पळणार आहे पाखऱ्याचं, काय सांगशाल?
नाही, दादाचा कसा खेळ असतो, दोन्ही साईडने खेळायचं आणि कायम बिनजोडमध्येच राहायचं, असा आमचा खेळ असतो.
हा हा हा
आम्ही सकाळी पहाटे दहा अकरा वाजल्यापासून निघतो तर आम्ही संध्याकाळी सात वाजेपर्यंत. आणि तो खेळ एकच असतो की कोणाची गाडी एक नंबरला असते तीच आपण धरायची आणि आपण त्याच्या मागोमागे खेळासारखा खेळ दोन्ही बैल मालकांना विचारून शर्यत करायची, म्हणजे भांडण नको आणि काय नको, अशी गोष्ट असते.
हा. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे, मैत्रीपूर्ण शर्यत झाली पाहिजे तरच अं, नाही काय शर्यत क्षेत्र टिकून राहील. बरोबर. अं, शुभेच्छा दादा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी.